नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहतोय स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं बिगुल वाजले आणि त्याच माध्यमातून तसं बघायला गेलं तर आम्ही प्रभाग क्रमांक 3मध्ये आहोत. प्रभाग क्रमांक 3मधून सध्या अनुसूचित जाती महिला वर्गातून अनुराधा दीपक साळुंके या सध्या आता प्रभागात फिरतायत, नागरिकांच्या गाठीभेटी घेत आहेत. ताई, काय सांगाल? खरं तर म्हणजे आता तुम्ही नागरिकांच्या गाठीभेटी घेताय, काय सांगाल?
रिस्पॉन्स चांगला मिळतो आहे मला, कारण जो आम्ही जो संकल्प केला आहे महिला आत्मनिर्भरसाठी आणि जे काही तळागाळातील मुलं आहेत, मुली आहेत, त्यांच्यासाठी आम्ही जे काही काम करणार आहोत आणि याच्या अगोदरही जे केलेले आहेत त्यानुसार आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे. आणि आत्तापर्यंत जी काही प्रलंबित कामं जी आहेत, जसं की अगोदरच सांगितलं होतं, पाण्याचे प्रॉब्लेम आहेत, म्हणजे उंचवट्यावर पाणी पोचत नाही, प्रेशरने पाणी नसतं तिथे. म्हणजे मी जिथे जिथे गेले तिथे असं सांगितलं गेलं आहे की अगोदरच्या ज्या पाईपलाईन होत्या त्या जुन्या होत्या आणि त्याच प्रमाणात प्रेशरने पाणी सोडलं जात आहेत, वरच्या लोकांना पाणी बिलकुल मिळत नाही. ही एक समस्या होती. काही ठिकाणी पाणी इतकं साठलं जात आहेत की त्यांच्या घरात पावसाळ्यामध्ये पूर्णपणे पाणी भरलं जात आहे. त्यांनी सांगितलं की आमची ही कामं झाली पाहिजेत. अजून आहे अशा पण गोष्टी आहेत की अजूनपर्यंत तिथपर्यंत रस्ते गेले नाहीत, कामं झालेली आहेत पण काही ठिकाणं आहेत अशी की तिथपर्यंत रस्ते म्हणजे झालेले नाहीत कामं.
म्हणजे शहराचा विकास होत असताना त्या रस्त्याची अजून दुर्दशा तशी आहे, त्याच्यामुळे तिथं लक्ष देण्याची गरज आहे.
हां, लक्ष देण्याची गरज आहे.
नक्कीच. खरं तर दीपक भाऊ माझ्यासोबत आहेत. भाऊ, तुम्ही देखील या प्रभागात गेल्या कित्येक वर्षापासून इथं नागरिकांचे प्रश्न जाणून घेताय. सध्या आता तुमच्या सौभाग्यवती या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. खरं तर तुम्ही या प्रभागातल्या अनेक नागरिकांचे प्रश्न जाणून घेतलेत, कसा प्रतिसाद आहे नागरिकांचा?
नागरिकांचा प्रतिसाद असा आहे की काय होतं आहे, आज गावाचा मेन रोड आहे, मेन रोडला विकास दिसतो आहे, पण गावाच्या तळागाळामध्ये कानाकोपऱ्यामध्ये हा विकास पूर्णपणे पोहोचलेला नाही आहे. विकास म्हणजे कसं होतं, आता पाण्याची सुविधा जसं आमच्या मिसेसनी सांगितली की पाण्याच्या ज्या सुविधा आहेत त्याचा खूप जास्त प्रॉब्लेम आहे. पाण्याच्या सोडण्याच्या नियमित वेळा नाही आहेत. सकाळी पहाटे 4 वाजता पाणी सोडलं जातं आहे, तर ती वेळच फिक्स नाही. मेन म्हणजे तिथून सुरुवात झालेली आहे. परत ड्रेनेज लाईनचे खूप सारे इश्यू आहेत. परत रस्त्यावरच्या स्ट्रीट लाईट आहेत की ज्या कधी बंद कधी चालू. परत मेन रोडचे जे वाढलेले गवत असतं त्याच्यामुळं गाडी पासिंगला क्रॉसिंगला खूप इश्यू होतं. म्हणजे छोटे छोटे गोष्टी आहेत या, पण ह्याची खूप
खरं तर म्हणजे Pimpri-Chinchwad शहर हे याच्यातील चऱ्होली भाग हा खूप विकसित भाग आहे. हा खरं तर पाहायला गेलं तर म्हणजे रस्ते असतील किंवा बाकीचे असे सगळे चकाचक आहेत, पण परंतु अजून गल्ले असतील किंवा बाकीचे जिथं जिथं डेव्हलप जिथं जिथं होत गेले तिथले प्रश्न थोडेफार जरा आहेत, ते प्रश्न मार्गी लागले पाहिजेत अशी नागरिकांची इच्छा आहे.
हो, बरोबर आहे, एक बरोबर आहे. तर काय होतं, जो विकसित भाग आहे, जसं आता कुठली स्कीम असेल मोठ्या प्रकारची तर तिथला रस्ता झालेला आहे, पण आमच्या वाडी वस्तीवरती बघितले जिथं आज प्रॉपर लोक आहे, गावाले लोक आहे, त्यांच्याकडं फुटपाथ तयार नाहीत काही ठिकाणी. तर हे भरपूर प्रश्न आहेत की
नागरिकांच्या मूलभूत सुविधासाठी तुम्ही तिथं कामकाज करणार आहात निश्चितच.
100%.
खरं तर म्हणजे हे असं कुटुंब आहे की साळुंके कुटुंब आहे. खरं तर ह्या कुटुंबातील ज्या महिला आहेत त्या खरं तर या अनुराधा साळुंके या अनुसूचित जाती महिला वर्गातून या सध्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. खरं तर दीपक भाऊंनाच या प्रभागातून सगळ्या नागरिकांनी उभं केलं आहे. नागरिकांचं पाठबळ आणि इथल्या स्थानिकांचं पाठबळ ही खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळेच ही जी साळुंके जी कुटुंबांची जी जोडी आहे, खरंच प्रभाग क्रमांक 3मधून जी आहे ती सगळ्यांचा चर्चेचा विषय ठरतोय. खरं तर हे सध्या आत्ता जोडपं जे आहे ते सध्या सध्या आता गेल्या कित्येक वर्षापासून या प्रभागात कामकाज करते, नागरिकांचे प्रश्न जाणून घेतलेत, तेच सध्या आता नागरिकांपर्यंत जी कामकाजं केली आहेत तेच घेऊन जात आहेत, तेच मुद्दे घेऊन जात आहेत. त्यामुळे सध्या आता निवडणुकीच्या रिंगणात प्रभाग क्रमांक 3मधून सध्या आता अनुराधा दीपक साळुंके ह्या देखील सध्या आता या प्रचारात आघाडी घेताना सध्या आपल्याला पाहायला मिळून येत आहेत. अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, Pimpri-Chinchwad, मोशी.